तुम्हाला दिवसभर उत्साही राहायचं असेल तर हा रील शेवटपर्यंत पहा. दिवसभर उत्साही राहण्यासाठी आपल्या सर्वांना आवश्यकता असते ती प्राणवायूची, आणि प्राणवायू जो मिळतो तो आपल्याला जास्तीत जास्त मिळतो तो म्हणजे ब्रह्ममुहूर्त. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तर पहाटे 4-4:30ची वेळ, ज्या वेळेला प्राणवायूचं प्रमाण जास्त असतं आणि आपल्याला आपल्या पेशींना प्राणवायू जास्त मिळतो. सकाळी लवकर उठल्यानंतर प्रातःविधी आटोपल्यानंतर आपल्याला ध्यान 15 ते 20 मिनटं ध्यान करणे गरजेचे आहे. त्यानंतर 15 ते 20 मिनटं आपण व्यायाम, शारीरिक हालचाल करणे गरजेचे आहे रक्ताभिसरण चांगलं होण्यासाठी. त्यानंतर आपण प्राणायाम फुफ्फुसाची ताकद वाढवण्यासाठी 5 ते 10 मिनटं केला पाहिजे. आणि त्यानंतर सर्व अंगाला तेल कोमट लावून, म्हणजेच तीळ तेल असो की आपल्याकडे असणारे खोबरेल तेल, ते कोमट करून सर्व अंगाला लावून गरम पाण्याने किंवा कोमट पाण्याने आंघोळ करायची. या 4-5 गोष्टी जर आपण रोज सकाळी केला आणि स्वतःसाठी 45 मिनटं ते 1 तास दिला तर नक्कीच आपण दिवसभर उत्साही, आनंदी आणि सकारात्मक राहू आणि आपले केलेले काम चांगले होईल. आणि दिवसाच्या शेवटी असं वाटेल की दिवस खूप मोठा होता आणि आपले आज खूप काम झाले आणि आपण निरोगी आयुष्य जगू.